सन्माननीय अमित ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, पनवेल महानगरपालिका करायचं काय?
विजय असो. विजय असो. विजय असो.
पनवेल महानगरपालिका करायचं काय? पनवेल महानगरपालिका हाय हाय! पनवेल महानगरपालिका हाय हाय! पनवेल महानगरपालिका हाय हाय! महाराष्ट्र निर्माण सेनेचा, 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 सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. उचला, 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 आतमध्ये चला.
पनवेल महापालिकेचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर पुढचा खाली करा.
साहेब, आतमध्ये जाऊ द्या, आता आम्ही गोंधळ गेट कायमचा.
नाही तर कायमचा गेट बंद करा. कायमचा बंद करा गेट.
5 मिनिटं फक्त आपण चर्चा.
लोक खड्ड्यात पडून मरायला लागल्यात, खड्ड्यात पडून लोक. या महापालिकेला का पडली नाही महापालिकेला?
आम्ही नाही तर गेटला टाळं मारलं.
पनवेल महापालिकेचा.
तुमचे पदाधिकाऱ्यांना सांगतो त्यांचा काय आहे काय नाही. तुम्ही मागणं तुमच्या असेल तर त्यांना
त्यांना माहिती आहे.
ऑलरेडी यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केला आम्ही.
व्यवहार केलेला आहे.
त्यांना मागणी आमच्या माहिती आहे, त्यांना फक्त पूर्ण नाही करायच्या.
नाही तर आम्ही आतमध्ये जाऊन बसणार. नसेल तर आम्ही गेटला
आम्ही खाली.
ए, बसा खाली.
निषेध असो, निषेध असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे, या पनवेल महानगरपालिकेचं करायचं काय? अरे, पनवेल महानगरपालिकेचं करायचं काय?
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा. पनवेल महानगरपालिका करायचं काय? आम्हाला आतमध्ये जायचंय.
गेट उघडा साहेब.
गेट उघडा,
गेट उघडा.
आम्हाला आतमध्ये जायचंय. गेट उघडा आतमध्ये.
आम्ही शांततेत आलोय, आम्ही शांततेतच जाणार.
आम्ही शांततेत आलो, तुम्ही गेट का बंद केला?
पनवेल महानगरपालिकेचं करायचं काय?
आम्ही शांततेत आलोय, आम्हाला शांतता
पनवेल महानगरपालिकेचं करायचं काय?
तुमचं जे म्हणणं आहे ते आयुक्त साहेबांकडे जाणं
त्यांनी बाहेर गेट का बंद केला?
जाणं महत्वाचं आहे.
त्यांनी गेट का बंद केला?
महत्वाचं काय आहे?
नाही, ते रेग्युलर बंद असतं.
नवीन गेट बंद नसता गेट.
पनवेल महानगरपालिका
तुम्हाला गेट बंद करायला सांगितलं कोणी? त्या अधिकाऱ्याला पहिला खाली बोलवा. कुणी गेट बंद करायला सांगितलं? त्या अधिकाऱ्याला खाली बोलवा पहिले.
गेट उघडा, शांततेत सर्व जाणार. आमच्या मागण्या ज्या आहेत, आम्ही
नागरिकांच्या मागण्या पोहोचल्या पाहिजे की नाही पोहोचल्या पाहिजे? नागरिकांच्या मागण्या पोहोचल्या पाहिजे की नाही पोहोचल्या पाहिजे?
महानगरपालिका आमच्यासाठी आहे का
मेल्यावर करणार का? मेल्यावर
पदाधिकाऱ्यांना बोलून घेतो खाली.
त्यांनी गेट
त्यांना विचारून घेतो.
त्यांनी गेट
त्यांना बोलवतो खाली.
गेट हा सर्वसामान्यांसाठी बंद असतो का? मला सांगा, गेट हा बंद असतो का?
तुम्हाला गेट कुणी बंद करा सांगितलं? त्या अधिकाऱ्याला पहिले खाली बोलवा. पहिले त्याला खाली बोलवा.
कळंबोली दिवशी एवढी डुबली होती की निर्लज्ज सारखे
गेट का बंद केला?
पहिले त्यांना बोलवा खाली.
सगळे घरी बसले होते.
कुणी गेट बंद करायला सांगितलं?
पाण्यामध्ये गेला.
तिथं सिक्युरिटी
मध्ये झालं.
आम्ही काय असं
आणि यांच्या तुमचं इन्चार्ज कोण आहे त्याला पण बोलवा.
बोलो बोलो बोलो.
गेट का लावलाय? गेट सर्वसामान्यांसाठी आहे ना?
आणि कुठल्या अधिकाऱ्यांनी गेट नेहमी गेट उघडा असतो.
कुठल्या अधिकाऱ्याने तुम्ही गेट लावला?
आजच का बंद केला? आजच का बंद केला? नेहमी गेट उघडा असतो.
परत गेट लावायचं.